स्वप्निल किनारा. किती क्षण घालवायचे अशा ओढीत तुझ्या, प्रेमानेच बिथरल्या स्वप्नील कळ्या माझ्या. भास आता आभास वाटावे चांदण्यांचे, भास आता आभास वाटावे चांदण्यांचे, चांदोबाच्या प्रकाशात तूही रमावे असे. गाली रंगली लाली देह अचंबित झाली, गाली रंगली लाली देह अचंबित झाली, वेगाच्या आवेगाने तुझ्यातच मग रंगली. रोजच्या क्षणाला चाहूल तुझी लागे, रोजच्या क्षणाला चाहूल तुझी लागे, स्पर्शून माझ्या देहाला तुझ्यातच मग वाहे. हा क्षण तो सावल्यांचा, हा क्षण तो सावल्यांचा इथे न विरावा, तुझ्या माझ्या स्वप्नांना कुठेतरी किनारा मिळावा, तुझ्या माझ्या स्वप्नांना कुठेतरी किनारा मिळावा.